नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या साडी आणि ड्रेसप्रमाणे ब्लाऊजमध्येही वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात आणि सध्या तर रेडीमेड ब्लाऊजची फॅशन सर्वाधिक आहे. डेली वेअर साडी असो किंवा पार्टी वेअर, प्रत्येक साडीप्रमाणे साडीवर जातील असे पॅटर्न मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी रेडीमेड लायक्रा ब्लाऊजचे नवीन पॅटर्न घेऊन आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे आकर्षक लायक्रा पॅटर्नचे ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. हे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज शरीराला फिट बसतात, त्यामुळे कोणत्याही साईजच्या महिला हे ब्लाऊज वापरू शकतात. सध्या ह्या लायक्रा ब्लाऊजमध्ये असे puff elbow sleeves, round नेकलाईनचे ब्लाऊजही खूपच फॅशनमध्ये आहेत आणि ह्या ब्लाऊजमध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स आहेत, जे जवळजवळ सर्व साडीवर मॅचिंग होतील. असे ब्लाऊज तुम्ही पार्टीज, फंक्शन किंवा खास प्रसंगी साडीवरती घातल्यावर खूपच एलिगंट आणि रॉयल दिसतील. सध्या डेली यूजसाठी महिला सर्व साडीवर मॅचिंग ब्लाऊज न शिवून घेता असे लायक्रा ब्लाऊज घालण्याला खूप पसंती देत आहेत. हे लायक्रा ब्लाऊज ताणतात, त्यामुळे शरीराला अगदी फिट बसतात आणि ह्यामध्ये खूप सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. सध्या असे सिरोस्की वर्क केलेले फ्रिल स्लीवचे ब्लाऊजही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग कलर्सही निवडू शकता किंवा साडीवरती कॉन्ट्रास्ट मिक्स मॅच करून घातल्यावर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात. लायक्रा फॅब्रिकमुळे ब्लाऊज अतिशय आरामदायक असतात आणि सुरेख दिसतात. ह्यामध्ये सध्या असे फ्रिल स्लीवचे ब्लाऊजही फारच फॅशनमध्ये आहेत. सिंपल प्लेन साडीवरती जर तुम्ही असे ब्लाऊज स्टाईल केला तर खूपच सुंदर दिसाल. ह्यामध्ये विविध डिझाईन्स आणि पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. ह्या ब्लाऊजमध्ये गोल्डन जरी आणि रेशम भरतकाम केलेले हे ब्लाऊज हेवी किंवा फेस्टिवल वेअर साडीवरती घातल्यावर खूपच सुंदर दिसतात. ट्रेंडी, स्टायलिश, स्मार्ट लुकसाठी तुम्ही असे स्कूप नेकलाईनचे ब्लाऊजही निवडू शकता. नेकला आणि स्लीव्जला ब्युटिफुल एम्ब्रॉयडरी केलेले ब्लाऊजही खूपच हाय क्लास लुक देतात. जर तुम्ही ह्यामध्ये पिंक कलरचा ब्लाऊज निवडला तर तुम्हाला जवळजवळ सर्व साडीवर मॅचिंग करून वेगवेगळी स्टाईल करता येईल. ह्यामध्ये वेगवेगळे कलर्स, डिझाईन्स आणि पॅटर्न मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. या ब्लाऊजची प्राईस अंदाजे 300 रुपयेपासून सुरू होते. सध्या ह्यामध्ये असे प्लेन ब्लाऊज आणि ह्यावरती गोल्डन मोटिफ वर्क केलेले ब्लाऊजही पाहायला मिळतात. डेली वेअर साडीवरती जर तुम्ही असे ब्लाऊज घातला तर खूपच सुंदर, स्मार्ट आणि स्टायलिश दिसाल. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले लायक्रा ब्लाऊजचे कलेक्शन आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.